मित्रो नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रो, जातपात उच्च नीचता ही आपल्या धर्मामध्ये आणि आपल्या देशामध्ये अगदी ठासून भरलेली आहे. काही देशांमध्ये निग्रोवर्णीय आणि गौरवर्णीय असा भेदाभेद केला जात होता. आज काही ठिकाणी देशांमध्ये तो आजही केला जातो. पण हा जेवढा भीषण नाही तेवढी भीषणता आपल्या देशामध्ये जाती जातीने निर्माण केलेली आहे आणि याचा पद्धतशीर वापर राजकारणाने आजपर्यंत केला आहे. तुमच्यातील जातीय भावनांना भडकावणं, दुसऱ्या जातीविरोधात क्लेश निर्माण करणं ही कामं वर्षानुवर्षे राजकारणी करतायत आणि ती त्या कामावरच त्यांचं पोट भरत असल्यामुळे त्यांना वेगळी विकास कामं करण्याचा प्रश्नच येत नाही. विकास कामांपासून दूर पळण्यासाठी भारतीय लोकशाहीमध्ये जातीय समीकरणाचा वापर केला जातो आणि ते करण्यासाठी आपण त्यांना प्रवृत्त करतो. जो आपल्या जातीचा उदो उदो करेल तो आपल्यासाठी मोठा, हे प्रत्येकाची भावना झालेली आहे. आपला विकास झाला नाही झाला तरी चालेल, पण आपली जात पुढे गेली पाहिजे अशी प्रत्येकाची भावना आहे आणि ही भावना लोकशाहीला घातक आहे, अखंड देशाला घातक आहे. मित्रांनो, आज तुम्हाला मी उदाहरणासहित सांगणार आहे की इतर धर्मामध्ये जातपात नाही का, तर आहे. इतर धर्मामध्ये सुद्धा जाती आहेत, पण त्यांची एकता आणि अखंडता टिकून आहे. का? तर त्यांच्यामध्ये उच्च नीचता हा भेदभाव नाही आणि तो भेदभाव निर्माण करण्याचा कोणीही प्रयत्न केला नाही. आपल्या धर्मामध्ये मात्र वारंवार हा जातीभेद निर्माण केला जातो. वेगवेगळे क्लुप्त्या लढवून राजकारणी तो वाद उत्पन्न करतात आणि जाती जातींमध्ये भांडणं लावून हिंदू मताचं आपल्याकडेच कशी खेचता येईल याच्यासाठी प्रयत्न करतात. मित्र हो, आता आपण हिंदू सोडून इतर जातींचा एक अभ्यास करणार आहोत आजच्या व्हिडिओतून. तुम्ही नक्की बघा की इतर धर्मामध्ये सुद्धा किती जाती आहेत. आपण भारताचाच विचार करणार आहोत, तर ते एवढ्या जाती असताना सुद्धा त्यांची अखंडता अजूनही टिकून आहे. मित्रांनो, आपण पहिले वेळा मुस्लिम समाज धर्माकडे. मुस्लिमांमध्ये शिया आणि सुन्नी असे दोन प्रमुख पंथ आहेत. मात्र या दोन्ही पंथांमध्ये अनेक जाती आहेत. एका निष्कर्षानुसार जगभरातील मुस्लिमांपैकी 80 ते 85% हे सुन्नी पंथीय, तर उर्वरित 15 ते 20% हे शिया पंथाचे आहेत. मित्र हो, आता भारतातील मुस्लिमांमध्ये जातीचे अनेक स्तर आहेत. आता अशरफ मुस्लिम जे आहेत ते उच्च जातीचे मानले जातात. त्यांच्या नावामध्ये शेख, खान, मुघल, पठाण, मलिक, मिर्झा व सय्याद असे आडनाव असतात.
दुसरं आहे अजलप मुस्लिम. हे थोडे खालच्या जातीतले मानले जातात, जे पूर्वी हिंदू होते पण बुद्धिजीवी नव्हते व सामान्य होते. अशा धर्मांतरित मुस्लिमांना अजलपमध्ये समाविष्ट करण्यात आले आहे. या वर्गात 12 बलुतेदार असतात, जसे तांबोळी, पिंजारी, कसाई. हे सगळे जे आहेत ते अजलप मुस्लिमांमध्ये समाविष्ट केले जातात. आणि ते महत्त्वाचे म्हणजे पूर्वी हिंदू होते आणि त्यांचं मुस्लिमीकरण करून, त्यांचं धर्मांतर करून त्यांना मुस्लिम करण्यात आलेलं आहे. त्यांना मुस्लिमांमध्ये कमी दर्जाचं मानलं जातं. तिसरा पंथ आहे तो अर्जल मुस्लिम. हे अतिशय खालच्या जातीतले मानले जातात, बॅकवर्ड मानले जातात. जे पूर्वी शोषित आणि पीडित अस्पृश्य हिंदूंमध्ये येत होते, त्यांनी मग त्यांचं मग मुस्लिमांमध्ये धर्मांतरण करून त्यांना या जातीमध्ये अर्जल मुस्लिममध्ये कन्वर्ट करण्यात आलेलं आहे, टाकण्यात आलेलं आहे. पठाणांच्या कार्यक्रमात अजफल मुस्लिमांना किती स्थान आहे हे तुम्ही प्रत्यक्ष जाऊन अनुभवा, मग तुम्हाला उच्च नीचता हे भेद मुस्लिमांमध्ये असल्याचं कळतं. असं असलं तरीसुद्धा तुम्हाला एक कळेल की जेव्हा मुस्लिम धर्माचा विषय येतो तेव्हा हे सगळे जाती एकत्र येतात आणि आपल्या धर्माच्यासाठी उभे राहतात. मित्र हो, आजच्या आपण हे तुम्हाला सांगितले ह्या तीन प्रमुख जाती, पण याच्या पलीकडं जाती नाहीत का? तर भारतीय मुस्लिमांचा जर अभ्यास केला तर तुम्हाला सांगतो जवळपास 313 जाती भारतामध्ये आहेत मुस्लिमांमध्ये. आता तुम्ही म्हणाल हे काहीतरी खोटं सांगतोय, तर मी तुम्हाला मुस्लिम जातीतली नावंही सांगणार पटापट, तुम्ही ऐकू शकता. महकमिया, अजराकिया, आयुजी, नजरात, असप्रिया, अबाजिया, अहसाम्या, बहशिष्य, नागलियाह, अजजाह, अख्वास्या, शबानिहत, मकराया, वासलिया, हजेलिया, नजामिया, अस्वारिया, अस्खाफिया, मजवारिया, बशरिया, अस्मरिया, हसामिया, सालजियह, हाप्तिया, मुकमारिया, समामिया, जाकित्ता, हरिबा, जाफरिया, बहशमिया, जबानिया, कबेया, ख्यातेया, गरसानिया, सोबानिया, सोबेया, अहदया, बरगोसिया, नाफेरानिया, ब्यानिया, मुगीरिया, कमालिया, मंसुरिया, खताबिया, अजाबया, जमिया, मुस्तदरिकिया, मुजसामिया, करामिया, जाहिमिया, हनफिया, मालकिया, शाफ्या, हंबिलिया, सुफिया, दावडिया, सबाइया, मजफजलिया, जारिया, इशहकिया, शैतानिया, मफुजिया, कसानिया, रजानिया, इस्माइलिया, नासिरिया, जैदिया, नारुशिया, अहफट्या, वाकफिपिया, गलात, हशबिया, उलवेया, अबडिया, शमसिया, अब्बासिया, इमामिया, नावस्या, तनासुख्या, मुर्तजिया, राजिया, खलिपिया, कंजिया, हजतरिया, मोतजलिया, मैमुनिया, अफालिया, माबिया, तारक्या, नजमामुनिया, हजतिया, कंदरिया, अहरिया, वहमिया, मोटलिया, मुतरया, मुतरयाबसिया, मुतरिफया, मकलुकिया, मुतराफिया, वबरिया. हे 100 जाती अशा आहेत मित्रांनो, ज्या प्रामुख्याने आढळून येतात. ज्यांना कोणाला इतर जाती बघायच्या आहेत, म्हणजे मी तुम्हाला 313 सांगितलं, म्हणजे अजून 213 शिल्लक आहेत. त्या जाती ज्यांना ऐकायची इच्छा आहे त्यांच्यासाठी मी वेगळा व्हिडिओ बनवू शकतो. म्हणजे तुम्हाला असं नको वाटायला की काहीतरी खोटं सांगतोय वगैरे वगैरे. तर हे मित्रांनो असतानासुद्धा तुम्ही जर बघितलात प्रामुख्याने तर मुस्लिमांचं आजसुद्धा त्यांच्या धर्माचं हे असं वैशिष्ट्य आहे की ती सर्व जाती लोक एकत्र येतात आणि तुमच्यामध्ये त्या दिसण्यातसुद्धा येत नाही. हे कधी दिसतं, तुम्ही एखाद्या सोहळ्यात गेलात तर किंचित भासवलं जातं किंवा दिसतं. बाकी त्यांच्या त्यांच्यातमध्ये जर बघितलात तर अमुक एका पंथाविषयी ते रोष व्यक्त करतात वगैरे, असं काय नाही. जे आपण उच्च नीचता आपल्या ह्याच्यात आहे, उच्चवर्णीय नीचवर्णीय, बहुजन हरिजन वगैरे आपण जे म्हणतो, त्यांच्यामध्ये सवर्णांविरोधात राग आहे, सवर्णांमध्ये त्यांच्या विरोधात राग आहे वगैरे वगैरे, हे त्या धर्मामध्ये आढळून येत नाही. हे मुस्लिमांचं, कारण त्यांना जी शिकवण दिली जाते ती जातीनुसार शिकवण दिली जात नाही, तर धार्मिकतेनुसार शिकवण दिली जाते. कुराण सगळ्यांना मान्य आहे असं आहे. फक्त हे जर पाहिलं तर ह्या जाती कुराणमध्ये नाही आहेत, त्यांचा उल्लेख नाही. कधी असे आडनावाचे मुस्लिम तुम्हाला दिसले असतील किंवा नसतील, कारण हे पोटजाती आहेत. जे लोक उच्च नीतीचे ते कारण घेऊन धर्मांतरित झाले त्या लोकांना त्यांच्या हिंदू धर्मातील आडनाव व वर्गावरून अशा पोटजाती पडलेल्या आहेत. मित्र, येऊया आता ख्रिश्चन धर्माकडे. ख्रिश्चन धर्मामध्ये पारंपरिकदृष्ट्या कोणतीसुद्धा जात नसते, कारण धर्म ही एक धार्मिक श्रद्धा आणि शिकवण आहे असं ख्रिश्चन लोक मानतात. जात ही एक सामाजिक रचना आहे. मात्र भारतात ख्रिश्चन समाजातसुद्धा, आता मी तुम्हाला आत्तापर्यंत जे सांगितलं ख्रिश्चन धर्माविषयी ते ऑलरेडी परदेशातलं होतं. आता आपण भारताचा जर विचार केला तर भारतात ख्रिश्चन समाजातसुद्धा जात आधारित सामाजिक स्तरीकरण अस्तित्वात आहे. धर्मांतराच्या वेळी व्यक्तीच्या मूळ जातीवर आधारित त्यांची पोटजात पाडली जाते, फक्त त्यांचा धर्म बदलला जातो. भारतीय ख्रिश्चन लोक त्यांच्या मूळ जातीनुसार सामाजिक गटांमध्ये विभागले गेले आहेत आणि आंतरविवाहासारख्या सामाजिक परंपरा ते सुद्धा आता फॉलो करायला लागले आहेत. आंध्र प्रदेश, तामिळनाडू आणि महाराष्ट्र यासारख्या राज्यामध्ये SC वर्ग, ST वर्ग आणि OBCमध्ये ख्रिश्चन लोक आहेत, ज्यांना आरक्षणाचे फायदे मिळतात.
केरळमधील लॅटिन कॅथॉलिक, अँग्लो इंडियन आणि नादर ख्रिश्चन, तसेच महाराष्ट्रातील पूर्व भारतीय कॅथॉलिक हे जात आधारित सामाजिकतेचं म्हणजे ख्रिश्चन धर्मात जातीयता आहे हे सांगणारं काही उदाहरणं तुम्हाला सांगता येतील. कारण ख्रिश्चनमध्ये सुद्धा फक्त बघा बरं, जात ही गोष्ट फक्त भारतात आढळते. हिंदू धर्मात ती खूप खालच्या स्तरापर्यंत झिरपलेली आहे, पण इतर धर्मात ती खूप कमी प्रमाणात आहे. पण वरवर जर पाहिलं आपण तर तुम्हाला काहीच दिसत नाही की त्यांच्यामध्ये जातीयता आहे वगैरे वगैरे, पण त्यांच्यात किंचित तरी जात ही आहे. फक्त त्या जातीचा उपयोग त्यांना एक ओळख देण्यासाठी ती जात आहे. बाकी ते धर्म मानतात, जात मानत नाही. फक्त आपल्या, मी मगाशी म्हटलं त्याच्याप्रमाणे आपल्या धर्मामध्ये शकलं करण्यात आलेली आहे जाती जातीनुसार, आणि ती एवढी दृढपणे विभागल्या गेलेल्या आहेत की त्याच्यासाठी आपल्याला वेठीस धरलं जातं प्रत्येक जाता. मित्रांनो, येऊया आपण बौद्ध धर्माकडे. शांतीचा संदेश देणारा बौद्ध धर्म, याच्यामध्ये जातपात आहे का, तर ते आपण पाहू. तर मित्रांनो, बौद्ध धर्म हा जातीभेदावर आधारित नाही, कारण गौतम बुद्धांच्या शिकवणीवर चाललेला हा धर्म आहे. सर्व मानव हे समान आहेत अशी बौद्ध धर्माची शिकवण आहे आणि जन्माने किंवा धर्मामुळे कोणी श्रेष्ठ किंवा कोणी कनिष्ठ नसतं. मात्र आता तुम्ही म्हणाल त्यानंतर काही लोकांनी बौद्ध धर्मामध्ये सुद्धा जात निर्माण केलेली आहे. बौद्ध धर्मामध्ये स्वीकारले गेलेले काही लोक गट किंवा समुदाय त्यांच्या पूर्वीच्या सामाजिक किंवा धार्मिक पार्श्वभूमीमुळे अस्तित्वात आहे. तर तुम्हाला माहिती असेल की बौद्ध धर्म हा हिंदूंपासून अलग झालेला धर्म आहे. अनेक जे हिंदू धर्मीय होते, जे बॅकवर्ड होते, म्हणजे तुम्हाला म्हणता येईल कांबळे असतील, त्यावेळचे महार असे ज्यांना म्हटलं जायचं, त्यांना सामाजिक बहिष्कृत करण्यात आलेलं होतं. तर त्या लोकांनी हा बौद्ध धर्म स्वीकारला आणि हा धर्म वाढत गेला. हे फक्त मी भारतातलं बोलतोय. तर त्यांच्या ज्या जाती पडलेल्या आहेत त्या जुन्या त्यांच्या ह्याच्यानुसार पडलेल्या आहेत. जुनी त्यांची पार्श्वभूमी असेल, काहींचं आडनाव होतं, काहींचं व्यवसाय होता, त्याच्यावरनी त्यांना पडलेलं आहेत. कारण बौद्ध धर्मामध्ये महार, मांग, चांभार हे सुद्धा बौद्ध समूहामध्ये येतात. आता सगळे चांभार बौद्ध नाही आहेत हे पहिलं तुम्हाला सांगतो, पण काही लोकांनी बौद्ध धर्म स्वीकारलेला आहे, त्यांना सामाजिकता आवडली नाही, हिंदू धर्मातील सामाजिक रचना आवडली नाही, त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारलेला आहे. त्याच्यामध्ये आता तुम्हाला सांगितलं मांग येतात, महार येतात आणि चांभार येतात. चांभार सगळे धार्मिक ते गेले, तसे बौद्धसुद्धा जे आहेत, जे पूर्वी जे हे होते त्यांनीसुद्धा बौद्ध धर्म काहींनी स्वीकारलेला नाही. ते स्वतःला हिंदू महार अशीच जात लावतात, बौद्ध महार लावत नाही. त्यामुळे सगळ्याला जसं चांभारांना म्हटलं आता तुम्हाला की त्यांचा काही लोकं त्यांच्यातली बौद्ध धर्म त्यांनी स्वीकारलेला आहे.
बौद्ध धर्म जातीप्रथेच्या विरोधात असला तरी भारतीय बौद्ध धर्म स्वीकारणाऱ्या या अनुयायांमध्ये आजही SC म्हणजे अनुसूचित जाती, ST म्हणजे अनुसूचित जमाती आणि OBC तर मागासवर्ग किंवा जनरल सर्वसाधारण अशा जाती आढळतात. ऐतिहासिकदृष्ट्या बौद्ध धर्माचा उगम जातप्रथेच्या विरोधात असला तरी सामाजिक आणि सांस्कृतिक संदर्भामुळे काही बौद्ध समाजात जातीचं निर्माण झालेलं आहे. असं असलं तरी ती जातीयता इथपर्यंत पेरली गेली नाही की त्यांच्यामध्ये त्यांच्या त्यांच्यामध्ये उच्चनीचता निर्माण होईल. आज तुम्हाला बघितलं की त्यांच्या धर्मावर जर कोणी बोट ठेवलं तर सगळे लोक खाली उतरतात, रस्त्यावर उतरतात. एवढी त्यांच्यातली एकता आहे. ही एकता आपल्या हिंदू धर्मामध्ये कधी येणार हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपण जाती आणि आपल्या मनामध्ये जातीय विष कालवण्याचं काम जे वर्षानुवर्षे राजकारणी करतात त्यांच्यापासून सावध राहिलं पाहिजे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि हो, व्हिडिओबद्दल कॉमेंट्स करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओचा. तोपर्यंत नमस्कार.